श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अर्चना, माझ्या Swara's Crystal चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उपवास करत असलेल्या महिलांनी जाणून घ्या या व्रताचे नियम. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कोणतेही व्रत करण्यामागे आपल्याला एक हेतू असतो, तर तो मार्गशीर्ष महिन्यातील या व्रतामुळे सुख, शांती, समाधान, धनसंपदा मिळण्यासाठी आणि लक्ष्मी मातेची कृपा सदैव राहावी यासाठी केले जाते. त्यातलं पहिलं आहे, या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवारी करावी व उद्यापन शेवटच्या गुरुवारी करावी. हे व्रत कोणीही करू शकतात, कन्या, सुहासिनी स्त्री किंवा पुरुष करू शकतात. दुसरं आहे, सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान आदी झाल्यानंतरनं सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे आणि हातामध्ये जल, फूल, अक्षदा घेऊन या व्रताचा संकल्प करायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छा प्रकट करायची आहे. तिसरं आहे, अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतरनं घरच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा तेथे देवपूजा करतो तेथे पूजा मांडणी करावी. पूजा करण्यापूर्वी जागा स्वच्छ करून रांगोळी काढावी. रांगोळीचे स्वास्तिक मांडून त्यावर चौरंग ठेवावा. चारी बाजूला रांगोळी काढावी. चौथा आहे, आधी गंगाजल शिंपडण्याचे, त्यावर पाट ठेवायचा आणि त्या पाटावर लाल वस्त्र अंथरून द्यायचे. त्यानंतर आता माता लक्ष्मीला प्रिय असलेले अष्टदल कमळ हे तांदळाने काढून घ्यायचे. त्यावर कलश त्यावर कलश स्थापना करायची आहे. तर आता या कलशामध्ये थोडे गंगाजल टाकून त्यात पाणी भरावे. तसेच त्या कलशावर स्वास्तिक काढून घेऊन आठ दिशांसाठी स्वास्तिकच्या दोन्ही बाजूने उभ्या रेषा काढायच्या आहेत. पाचवा आहे, कलशात पाच आंब्याचे पाने किंवा नागवेलीचे पाने ठेवायचे आहेत. पाने ठेवून झाल्यावर कलशात दुर्वा टाकायचा आहे किंवा तुळशीपत्रही तुम्ही टाकू शकता. त्यानंतर हळकुंड, सुपारी आणि नाणे आपल्याला कलशात टाकायचं आहे. त्यावर नारळाची स्थापना करायची आहे. लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली थोडे तांदूळ ठेवावे व त्यावर फोटो ठेवावा. श्री गणेशाची स्थापनाही करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी. नागवेलीचे पान नसेल तर फक्त थोडे तांदूळ टाकून त्यावर सुपारी ठेवावी. अशी ही झाली आपली पूजा मांडणी. सातवा आहे, हळदी कुंकू अक्षदा फुले गणपती व लक्ष्मीला अर्पण करावे. माता लक्ष्मीला प्रिय असलेले लाल फूल जरूर अर्पण करावे. नैवेद्य गूळ खोबरे पाच आरत्या कराव्यात.
हे व्रत कोणीही करू शकते, पुरुष, महिला, विधवा, कुमारिका कोणीही करू शकतात. आणि जर तुम्हाला दिवसा कहाणी वाचायला जमेल किंवा दिवसभरातून कधीही तुम्ही वाचू शकता. दिवे लागण्याच्या वेळी वाचून पुस्तकातील आरती बघून तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर नववा आहे, फक्त मार्गशीर्षच नाही तर कोणत्याही व्रताच्या दिवशी दुपारी आपल्याला झोपायचे नाही, त्यामुळे संपूर्ण व्रताचे फळ मिळत नाही. व्रताच्या दिवशी हे टाळले पाहिजेत. दहावा आहे, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी घरातील फरशी पुसू नये, तसेच कोणतेही साफसफाईचे काम या दिवशी करू नये. आदल्या दिवशी सूर्यास्तापूर्वी तुम्ही हे कामे करू शकता. उपवासाच्या दरम्यान मासिक पाळी आली असल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, परंतु उपवास आपणच करावा. बारावा आहे, हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे आणि रात्री देवीला नैवेद्य दाखवून प्रसाद ग्रहण करावा, म्हणजेच जेवण करावे. तेरावा आहे, ज्या दिवशी पूजा केली त्याच दिवशी पूजा हलवू नये. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी पूजा उठवावी. चौदावा आहे, देवीला हळदी कुंकू लावून प्रथम नारळ उचलायचा आहे आणि आपल्या माथ्याला स्पर्श करायचा आहे. त्यानंतर तो काढून बाजूला ठेवायचा आहे. पंधरावा आहे, कलशातील पाणी थोडे आधी घरात शिंपडून नंतर झाडांना द्या, तुळशीला ओतू नका. त्यातील सुपारी आणि नाणे पुढच्या गुरुवारी वापरू शकता आणि नारळ सुपारीही देखील तुम्ही पुढच्या गुरुवारीसाठी ठेवू शकता. व्रताच्या शेवटी तांदूळ हे कोणत्याही शाकाहारी पदार्थ बनवण्यासाठी वापरू शकता. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन जरूर करावे. उद्यापनात पाच सुहासिनी किंवा पाच कुमारिकेला बोलावून महालक्ष्मीचे पुस्तक, केळी, हळदी कुंकू द्यावे आणि कोणतीही वस्तू वाण म्हणून द्यायची असते. जर पाच, सात, अकरा जमलेच नाही तर तुम्ही एक सुहासिनीला देखील हे देऊ शकता. शेवटी भावना असावी आणि ते मनापासून करावे. सतरावा आहे, व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. वाद भांडण करू नये, बोलताना चुकीचे शब्द वापरू नये. आणि अठरावा आहे, असं म्हणतात जो कोणी या व्रताचे पालन करतो त्यांच्या संसारात महालक्ष्मीचा वरद हस्त टिकून परिणामी धनधान्य समृद्धी याची वृद्धी होत असते. तर अशा प्रकारे हा आजचा व्हिडिओ माझा आहे. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.